नेपाळमध्ये फिरायला गेलेले अकोल्यातील 10 जण अडकल्याची माहिती समोर आली आहे. यातील 5 जण पोखरा येथील एका हॉटेलमध्ये सुरक्षित असून उर्वरित 5 जण काठमांडू येथील हॉटेलमध्ये आहेत. हे 10ही जण सुरक्षित असल्याची माहिती अकोला जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली आहे. यातील पोखरा येथील 5 जण रात्री भारतात परत येण्यासाठी निघाले असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली आहे. तर उर्वरित 5ही जण आज काठमांडू येथून भारतासाठी परतणार आहेत. 10ही जण सुखरूप असल्याने त्यांच्या परिवाराने काळजी करू नये असे आवाहन आपत्ती व्यवस्थापन विभागाने केले आहे.
आम्ही अकोला जिल्ह्यातून पाच पाच जण काठमांडू आलेला आहे आणि इथलं वातावरण आता दिवसेंदिवस थोडं सुरक्षित होत आहे. आम्ही सगळे लोक इथं पाचही जण सुरक्षित आहे. आम्ही हॉटेल आमिर सेंटरमध्ये थांबलेलो आहे. तरी कोणाही कोणत्या प्रकारची काळजी करू नये अशी सगळ्या लोकांना आम्ही विनंती करतो.